नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना गुड न्यूज मिळणार आहे. नमो शेतकरीची रक्कम 3000 रुपयांनी वाढण्याची शक्यता. वर्षभरात खात्यात किती पैसे येणार हे सुद्धा जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची रक्कम आता 2000 रुपयांवरून 3000 रुपये करण्यात येणार आहे आणि ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे हे सुद्धा जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारनं प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या उत्पन्नास जोड देण्यासाठी दिल्या जाणाऱ्या रकमेत वाढ करावी या हेतूने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना 5 हप्त्यांची रक्कम देण्यात आली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून एका वर्षात शेतकऱ्यांना 6000 रुपये दिले जातात. PM Kisan Samman Nidhi योजनेतून शेतकऱ्यांना 6000 रुपये मिळतात, म्हणजे सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एका वर्षात 12,000 रुपये मिळतात. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेत 3000 रुपयांची वाढ करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना एकूण 15,000 रुपये दरवर्षी मिळतील. नमो शेतकरीचे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले? मित्रांनो, महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल शुक्रवारी सादर करण्यात आला. या आर्थिक पाहणी अहवालातील आकडेवारीनुसार महाराष्ट्र राज्य शासन सन 2023 आणि 24 पासून ही योजना राबवत आहे. या योजनेद्वारे PM किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना प्रतिवर्ष 6000 रुपये वार्षिक अनुदान 3 सन्मान हप्त्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दिले जातात. या योजनेअंतर्गत ऑक्टोबर 2024पर्यंत राज्यातील 91.45 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 9055.83 कोटी रक्कम जमा करण्यात आली. नमो शेतकरीचा शेवटचा हप्ता ऑक्टोबर 2024मध्ये वर्ग करण्यात आला होता. नमो शेतकरी महासन्मानच्या निधीत वाढ होणार का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेत वाढ करणार असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे आज उपमुख्यमंत्री अजित पवार जो अर्थसंकल्प सादर करणार आहे त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीची रक्कम वाढून मिळणार का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांच्या उत्पन्नास जोड देण्यासाठी केंद्र शासन सन 2018 आणि 19 पासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना राबवित आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना एकूण 6000 रुपये वार्षिक अनुदान 3 समान हप्त्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दिले जाते. योजना सुरू झाल्यापासून माहे ऑक्टोबर 2024पर्यंत राज्यातील 117.55 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण रुपये 33,468.55 कोटी रक्कम जमा करण्यात आली. महाराष्ट्रातील जे शेतकरी पहिल्यापासून PM किसानचे लाभार्थी असतील त्यांना 19 हप्त्यांची 38,000 रुपये मिळाले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या PM किसान सन्मान निधीचा लाभ जो आहे शेतकऱ्यांना मिळत आलेला आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता अर्थसंकल्पामध्ये या रकमेमध्ये वाढ करून 2000 रुपयांवरून 3000 रुपये केलेले आहे का हे सुद्धा संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्ही इतर शेतकरी मित्रांना शेअर करा आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. धन्यवाद.